शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीत राष्ट्रीय पुरस्कारप्राप्त शिक्षकांशी संवाद साधला. भारत कायमच गुरुशिष्य परंपरेचा उपासक राहिला आहे असं पंतप्रधान म्हणाले. ही परंपरा विकसित भारताच्या उभारणीतही महत्त्वाची ठरणार आहे आणि शिक्षक या परंपरेचं आजचं प्रतीक आहेत असं पंतप्रधान म्हणाले. मजबूत देशाची उभारणी करायची असेल तर सशक्त समाजाचा पाया रचायचा असेल तर शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम रुजवू शकतात असं पंतप्रधान म्हणाले.
आप नई पीढ़ी को सिर्फ अक्षर ज्ञान ही नहीं, बल्कि राष्ट्र के लिए जीने की सीख भी दे रहे हैं. साथियों, शिक्षक एक मजबूत देश, एक सशक्त समाज की बुनियाद होते हैं. शिक्षक पाठ्यक्रम में सिलेबस, समय के अनुकूल बदलाव, इन सारी बातों को समझते भी हैं. कालबाह्य चीजों से वो मुक्ति चाहते हैं और यही भावना देश के लिए होने वाले रिफॉर्म्स में भी होती है.
शिक्षकांनाही शिक्षकेतर कामांमधून मुक्तता हवी आहे आणि त्या दृष्टीनं काळानुरूप सुधारणा करण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे असंही त्यांनी सांगितलं. सुधारणा भविष्यवेधी असायला हव्यात यावर सरकारचा भर आहे असं ते म्हणाले. याच संदर्भात सरकारनं केलेल्या जी एस टी सुधारणांचा त्यांनी उल्लेख केला. मध्यमवर्गीय समाज ज्यात शिक्षकही येतात अशा समाजावरचा करांचा बोजा कमी करण्यासाठी सरकारनं केलेल्या सुधारणा उपयुक्त ठरतील असंही त्यांनी सांगितलं. समर्पित वृत्तीनं विद्यार्थी घडवणाऱ्या देशभरातल्या सर्व शिक्षकांना पंतप्रधानांनी शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.